मातंग समाजाच्या प्रश्नावर विचारमंथन. चंदगड विधानसभेसाठी मानसिंग खोराटे यांना जाहीर पाठिंबा. समाजाच्या एकत्रित शक्तीवर भर देत संघटन बांधणीचा महत्त्वपूर्ण निर्णय. मातंग समाजाच्या विकासात्मक धोरणांना समर्थन देत आगामी निवडणुकीत एकजुटीने पुढे जाण्याचा निर्धार. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा भव्य जाहीर जनसंवाद मेळावा चंदगडमध्ये उत्साहात पार पडला. या मेळाव्यात प्रमुख मान्यवरांनी मातंग समाजाच्या प्रश्नावर मार्गदर्शन केलं आणि उपस्थित समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत आपल्या संघटनेचं महत्त्व अधोरेखित केलं. मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शकांनी मातंग समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक समस्या, बेरोजगारी, विकास योजनांचा अभाव, आरक्षणाचे मुद्दे यावर विचारमंथन केलं. या प्रश्नांच्या योग्य सोडवणुकीसाठी भविष्यात प्रयत्नशील राहण्याचं आश्वासनही दिलं. मानसिंग खोराटे यांनी यावेळी बोलताना चंदगड विधानसभेच्या आगामी निवडणुकीत मातंग समाजाच्या बांधवांनी एकजूट दाखवून समाजाच्या विकासात्मक मुद्द्यांवर उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केला. उपस्थितांनी चंदगड विधानसभा मतदारसंघात खोराटे साहेबांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला. अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर अमोल महापुरे यांनी मातंग समाजाच्या एकत्रित शक्तीवर भर दिला. समाजाच्या विकासासाठी मतांचं विभाजन न होता एकत्रित काम करणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या मेळाव्यात अण्णा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक अमोल महापुरे, जिल्हाध्यक्ष सुरेश चव्हाण, संतोष मळवीकर, माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बहुजन संघटक PD Sarwade, Chandgad तालुका अध्यक्ष बबन माने, आजरा तालुका अध्यक्ष शरद लोखंडे, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष विजय दावणे, रंगकर्मी अध्यक्ष शाहीर मधुकर कांबळे, सरपंच एकनाथ पाटील, अशोक माने, अप्पू मांग यांच्यासह अन्य मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. मेळाव्याच्या शेवटी उपस्थितांनी समाजहितासाठी एकत्र राहण्याचा निर्णय घेत भविष्यात विकासाच्या पाठीशी उभं राहण्याचं ठरवलं.